भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी बाजी मारली. सुरेश म्हात्रे यांना किसन कथोरे यांचा पाठिंबा असल्याचं वक्तव्य जगन्नाथ पाटील यांनी केलं होतं. हेच वक्तव्य करत असताना पक्षातून त्यांची हकालपट्टी करा अशी मागणी सुद्धा त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. नुकतंच याला उत्तर कथोरे यांचे कट्टर समर्थक राजेश पाटील यांनी दिलं आहे. हे उत्तर देताना 2014ला स्वतः माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी किसन कथोरे यांना कपिल पाटील यांच्या विरोधात काम करा असं सांगितलं असल्याचा मोठा खुलासा केला होता. त्यांचं हे वक्तव्य चुकीचं असल्याचं आता भिवंडी लोकसभा संयोजक जितेंद्र डाकी यांनी केलं आहे. जितेंद्र डाकी यांनी आपले बदलापूरला माहिती देताना सांगितलंय की 2014ला कपिल पाटील भाजपामध्ये असताना आमदार किसन कथोरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, त्यामुळे याचा काहीच संबंध नसल्याचा खुलासा संयोजक जितेंद्र डाकी यांनी केला. तसेच जगन्नाथ पाटील हे तळागाळातील नेतृत्व असून नगरसेवकापासून ते माजी मंत्र्यांपर्यंतचा प्रवास त्यांनी आतापर्यंत गाठला असून पक्षाविषयी प्रचंड निष्ठा त्यांच्या मनात असल्याचंही जितेंद्र डाकी यांनी सांगितलं. त्यामुळे माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांच्यावर असे कोणी आरोप करत असल्यास ते खपवून घेतले जाणार नाही असा इशाराही भिवंडी लोकसभा संयोजक जितेंद्र डाकी यांनी राजेश पाटील यांना दिला आहे.
हॅलो.
हां बोला.
हां सर, मी काय म्हणते, काल राजेश पाटील यांनी स्टेटमेंट केलं होतं की जगन्नाथ पाटील यांनी 2014ला स्वतः आमदार किसन कथोरे यांना सांगितलं होतं की तुम्ही खासदार कपिल पाटील यांच्या विरोधात काम करा. तर काय नेमकं काय तथ्य आहे यामध्ये?
एकतर त्याच्यात तथ्य काहीच नाही आहे. एकतर असं आहे, 2014ला ज्या वेळेला कपिल पाटील साहेब भिवंडी लोकसभेतनं उमेदवार म्हणून उभे राहिलेले त्यावेळेला आमदार कथोरे साहेब हे राष्ट्रवादीचे आमदार म्हणून उभे होते.
हं, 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 हं,
ते त्यावेळेला तत्कालीन आमदार होते, राष्ट्रवादीचे होते. त्याच्यामुळं त्यांना तुम्ही कपिल पाटलांना मदत करू नका सांगण्याचा काही विषयच येत नाहीये.
हं, हं, हं. अच्छा, म्हणजे तुमच्या मते ती स्टेटमेंट जी त्यांनी दिली ती
ते राजेश पाटलांची जी माहिती दिली ती धांदक चुकीची माहिती आहे, असा काही विषयच नाही आहे.
हं, हं, हं,
आणि ते त्यावेळेला काँग्रेसचंच काम करणारे आमदार होते, राष्ट्रवादीचे ते आमदार होते, काँग्रेसचं त्यावेळेला त्यांची आघाडी होती. काँग्रेसच्या त्यावेळेच्या लोकसभा उमेदवाराला ते मदत करणं त्यांचं काम होतं.
हं, हं.
त्याच्यामुळे असा काही विषयच होऊ शकत नाहीये.
Okay okay okay
तर 2014ला जगन्नाथ पाटलांनी काही सांगितलं, त्यामुळे जगन्नाथ पाटलांना आम्ही लहानपणापासून ओळखतोय. जगन्नाथ पाटील हे जनसंघापासून काम करणारे कार्यकर्ते आहेत.
okay.
नगरसेवकपासून ते माजी मंत्री, राज्याचे माजी मंत्री आहेत, विद्यमान माजी खासदार आहेत.
हं, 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 हं,
हे सगळ्या त्यांनी पायऱ्या चढलेल्या आहेत. त्याच्यामुळं त्यांना त्यांच्या मनामध्ये असेल, पक्षाविषयी निष्ठा असेल किंवा आदर असेल पक्षाबद्दल, हे भयानक आदर आहे त्यांच्या मनावर आणि त्यांच्याविषयी पक्षामध्येही आदर आहे, पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये त्यांच्याविषयी आदर आहे.
हं, हं.
त्याच्यामुळं जगन्नाथ पाटलांच्या विषयी असं काही पसरवलं ते खपण्यासारखं नाहीये.
ओके.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी ICSE शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली ICSE शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.